आजच्याच दिवशी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी पुण्यातील बुधवार पेठेमध्ये तात्यासाहेब भिडेंच्या वाड्यामध्ये मुलींची पहिली शाळा सुरू झाली होती. मात्र जो कोणी या फुले दाम्पत्याला मदत करेल त्या काळामध्ये सनातनी ब्राह्मणवादी लोक त्या व्यक्तीला पूर्णपणे वाळीत टाकत असत. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये स्वतः एक ब्राह्मण असून देखील महात्मा फुलेंना आपला स्वतःचा भिडेवाडा त्यांनी मुलींच्या शिक्षणासाठी उघडा करून दिला आणि तोही अगदी मोफत. व आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्यांना सहकार्य म्हणून आपल्याकडून उलट एकशे एक रुपये त्या काळात मदत देखील केली. हे तात्यासाहेब भिडे पेशाने वकील होते आणि ग्वाल्हेरच्या महाराजांच्या सेवेत होते. मात्र महात्मा फुलेंच्या संपूर्ण त्यांचा कार्याचा त्यांना अभिमान वाटे. स्त्री शिक्षणाविषयी महात्मा फुले आणि ज्योतिबा फुले किती महान काम काम करत आहे त्याची तळमळ त्यांच्या लक्षात येत होती. यातूनच त्यांनी महात्मा फुलेंना खंबीर साथ दिली. महामानवाला मदत करणारे लोक देखील महानच असतात. या त्यांच्यामुळेच मुलींच्या पहिल्या शाळेचा मार्ग खऱ्या अर्थाने सुखकर झाला. धन्यवाद.